मनोजादा जरांगे पाटील हे या ठिकाणी आपल्याला संबोधित करतील आपल्या स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांच्या प्रथम अभिवादन करतो याच्यानंतर राजे बोलणारे एकाना सुद्धा जागा सोडायची नाही कारण त्यांनी उलट केलं तर ते म्हणले आधी राजे बोलणार मग मी बोलणार बाबा मी राजगादीचा सन्मान करतो ना मी आधी कसं बोलणार नंतर कसं बोलणार राजेचे मी जास्तीच बोलणार नाही मी काय करतोय काय करणार आहे यापेक्षा माझ्या समाजानं काय ठरवलंय हे माझ्यासाठी महत्वाचं आहे मी हटणार नाही हो तुम्हाला शब्द दिलेला आहे त्यात मी सरकणार नाही पण एक सांगतो तुमच्या गोतळ्यात पहिल्याच बसलो आम्ही अरलोच खेसा खिशी तुमच्यात आमचं राहिलं बाजूला अरला काच काय इकडे अण्णा तर बोलता बोलता म्हणले तू मला जे ट्रोल करत होते तेच मला करते पण अण्णा मला जे ट्रोल करत होते ना त्यांच्या आयड घोडे लावित होतो मी काचा मी फिजिक नसतो आणि मी काही समजितला मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही मग तो किती जागीरदाराच्या आवर असू आज सत्ताधारी पक्षातले मला दुसरा एक प्रश्न विचारला आणखी लिहि याच्यात की तुम्ही नाव घेत हो नाहीत मी काय जण म्हणले काय जण म्हणले लढत नाही तुम्हाला काय माहिती रे मी लढत कुठं बैठका घेता कसल्या आणि कोणाला डाग लावता आणि मी का, का नाव घ्यावा हो सुरेश दस अनाच एकटा काफी ना सगळ्याला पुरायला मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो एवढच बोलणार आहे मी याच्या पुढचं बोलणार जो आमदार जो खासदार जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजून बोलत असल मग तो भाजपचा असू द्या नाही तर काँग्रेसचा असू द्या नाही तर ब्यासरमाचा असू द्या नाही तर शिवसेनेचा असू द्या त्याच्या बाजून ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभारायचं मग तो कोणाचा असू द्या आपलं वैयक्तिक जर काही असेल तर ते नंतर बघू प्रकाश दादा सुद्धा बोलले बोलले का नाही संदीप भैया बोलले परत ते विजय शिव पंडित बोलले आज गैर आजार येत ना पण समजा बोलले ना पण बोलले ना हे सांगतोय खासदार बोलले मग पक्षाच असू द्या मी जाहीरपणा सांगतो तुम्हाला त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना राहायचं शिका जोपर्यंत आपल्या बाजूने बोलते तर आपण त्याच्या बाजूने आपल्या सोडून पक्षाचा ओढा दाखल ते ढकलू समाजाच्या बाजूने बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी राहायचं आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते मला वाटतं पवार साहेब होते काल दफक बाजू ठरे मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय पाहून बरं का मग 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 का सुटलं कोणकडे सुटत असते पवार साहेब बोलले नाही रे नाही रे पवार साहेब आणि माझ्या का पाठ नाही का काय का ते नाव बोलणारे ते बोलले ते असं म्हणले आरोपी अटक होत माग सरकारणार नाही सरकारच तुमचं <laughs> सरकार लफड पुढे ते आता नवीन एस पी आलं ते तर कसं कस लोकल धरते म्हणून बरं आहे लय निभार लागलं टडीला धरून ओढित कसा कच आणतय सगळे इकडे माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो सत्ताधारी पक्षाचे पण इथ विरोधीचे पण इथे राज्य साक्षी हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे देत पाटील साहेब सुद्धा लयच मोठे तुम्ही एक काम करा तुम्हीच मुख्यमंत्र्याकडे म्हणा हे लोक जेवढे जेवढे यादीवर नावेत ते पुरेमध्ये टाका टेन्शनच म्हटलं ना कशाला मोर्चा काढायची मोर्चा कशाला का काढायचे विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा या भीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी जेवढे आमदार गोळा करा तेवढे करा विरोधी पक्षाचे सत्ताधाऱ्याचे आणि मुख्यमंत्री जाऊन बसा आणि त्यांना सांगा जेवढे नाव घेतले ते सगळे अटक करा त्यांच्या मागचे काय का का म्हणते ती ती धरा हाकी नसली ती धरा असंख्य काय आणि जाऊन मध्ये त्याच्या मधी आम्ही पठ्ठे तुमच्या माग आहे तुम्हाला धक्का सुद्धा लागून देत नाही संतोष भाई त्या लेकीच्या चेहऱ्या बघा इथं तो भाषण ठोकायला नाही आलो आपण त्या लेकराला दारात बाप दिसत नाही बापाचा छत्र छल तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीहून कुणी हात फिरायचं तिच्या तोंडावर हात फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला तुमचे आमची भाषण होत राहतील तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभा राहावा लागेल आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचा पसरला पाहिजे प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा आपण आपल्या जिल्ह्यात सुरू माग सरकायचा नाही कोणी आणखीन एक सल्ला धाडशी बना हे आणखीन हल्ले करू शकते आता वाट बघायची कुणी आपल्यावर हल्ला केला गे उत्तर दाशाला तस जात इनपुरा सुट्टी नाही आता जशाला तस आता जसायला तस किती दिवस धरतात बघू पकडी देत का नाहीत बघू अरे आपण मराठेत मराठे पाणीच पाजायचं सोडायचं नाही आता याला आता पाणी पाजायचं आणि एकदा यावेळेस पट्ट्या बोलवतो ना करीत असतो तुम्हाला माहिती आहे मग आपला काच का कसं आहे जे बोलतो ना मग ते आपण करत असतो आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही आज जोडून सांगतो तुम्हाला सगळ्यात मुख्यमंत्र्याकड जा त्यांना सांगा हे उचलून टाका कोण कोण येत ना हे धरा हे सापडण्यात आल्या मोठी गोष्ट नाही एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही जनतेसमोर सवाल जर नाही धरलं मी कचाकच घोडे लावून का तुमच्या पायाला हात लावून सांगतो ये तोंड नाही बघू शकत तुम्ही तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे का सासरे नाहीत आमचे आमचं लेकरू गेलं आमच्या आईच्या कंपाळाचं कुंकू त्या लेकरांचा तोंड सुद्धा बघू वाटत कोणताही मराठ्याचा नेता ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजून उठला तर मराठ्यांनी त्याचे पाठ राखण करून संरक्षण करून त्याच्या पाठीचे खंबेर उभारायचे उपकार विसरायचे नाही पण पुढच्या काळात सावधरा आरोपी सापड नकायलाही मोठी गोष्ट नाही अरे आमची अशी भजिती गेली आमचे फुलं टाकणारे सुद्धा गुन्हे दाखल केले आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होत काय केलं तर कमेंट टाकली कमेंट बोलला असेल काही आणि तुम्हाला खून केलेल्या आरोपी सापडत नाही ही किती मोठी गोष्ट ही किती मोठी गोष्ट आहे साधे एकशे साठ सात चे पोर मध्ये सहज विषय एकशे चा नोटीस वेळे सुद्धा नेऊन बसवले हो तुम्हाला आरोपी सापडत नाही सरकार आलंय सरकार गोरगरीबाला न्याय देणार का नाही संतोष भायाचा हत्या झाली परभरीच प्रकरण झालं राजगुरुनगरला झालंय त्यानंतर उरण मध्ये झाले काल धाराशिव मध्ये झाले आंबड मध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली तरीही ते रॅकेट पकडलं जात नाही परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं मला पाठबळ पाठबळे मला कोणी अटक करू शकत नाही मी या पुरीला घरात घुसून उचलून देणार असा आरोपी म्हणतोय मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीयवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे साधे साधे ते चिल्लड चिलट तुम्हाला धरता येत नाही तर मग अवघड मग आम्ही जर खवलोत आम्हाला नाव ठेवू नका आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडून आणायचा असला तरी आम्हाला घडवून येऊ द्यायचा नाही हे प्रामाणिकपणानं सांगतो तुम्ही सगळ्यांनी जावं त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं आम्ही दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडणार आहेत आणि जर ज्या नेत्यानं मंत्र्यानं आमदारानं त्यांना पळून लावलंय त्याचही कुटुंब उठून आठ टाका म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तो पळून गेलेला घरी त्यालाही मध्ये जाऊ द्या काय त्याची परवानगी आता करायची परवानगी फक्त राज्यपाल तिथं लागते विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते एखाद्या मंत्र्याला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते राज्यपाल तुमचाची त्या बिचारेला काही काम नाही तेवढं काम तरी होईल एखाद्या झटक्यात तुमचं मी आडायचं होऊन जाईल तुमचाला झपका एवढाच एवढं ते तू एवढं का तुकारा झाने म्हणते लोक मग ते म्हणते मी समाजाच्या बाजूच्या माणसाच्या बाजूने मी आणि समाज कायम राहणार मग तो कोणी पण असो तो कुठल्याही पक्षाचा असला तरी आम्ही त्याच्या बाजूने राहणार माझी शेवटची विनंती आहे संतोष भाईला न्याय देण्यासाठी तातडीनं सगळ्याला उचलायचा सांगा नसता हे राज्यभर लोन जाणार आहे आणि कोणाचा बापाला दोन मंत्री नाही पन्नास बी केले ना कसलीच जगीरदाराच्या आवारात आली तरी हे म्हणून जरांगीर मॅट दडून घेत नसतो कधी पण येऊ दे माझी सगळ्यांना विनंती आहे आपण या संतोष भायला न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या एकाही जनतेना माग सारखायचं नाही बघू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली मला आजच नाही झालं ते मुख्यमंत्र्यांच्या जवळचे दुसरे पवारसाहेब आमदार जवळच्या म्हणल्यावर मला वाटतं उद्या संध्याकाळपासून सगळ्याला आठ टाकी ठेल शंभर टक्के अशी आपण सगळे आशा व्यक्त करू कारण आपल्या लेकराला लेखीला न्याय मिळत शंभर टक्के आपण समाज विश्वास ठेवू मुख्यमंत्र्याला मनात टाकणार राव कपा कपा उठून तुमचं तरी काय नीट राव तुम्हाला का डिझेल इकध आणायचंय काय काय कनाकना जायचं एक ट्रक न चिक टप्पू गावा कोचा धरगवा कोचा द्यायचे टाकू सगळे गप्पा गा जाऊन द्यायचे म्हणजे काय तरी नीट तुम्हाला काय राव काय आणा काय डिझेल पैसे दाखवतले देऊ का त्याला काय राव एवढं लोड घ्यायचा तुम्हाला सापड नका पोसू साफ येत बरे मुख्यमंत्री साहेबाला सांगा हे साफ आहेत यांना किती दूध जर पाडलं ना हे वर टंगडी करून उतरते पोसू नका यांना तुम्ही पोचल आम्ही चरबी उतिरणार शंभर टक्के चरबी उतरणार आपण ज्याची चरबी उतरेल म्हणलो ना त्याची उतरेत असतो लय खतरनाक आवला दे बघी उतरणार म्हणजे उतिरणार आपण सगळे जण संतोषबाईच्या पाठीशी उभा राहू संतोष भाई याला शेवटी श्रद्धांजली होणार आहे राजेंच भाषण झाल्याशिवाय एकानं ही जागा अजिबात सोडायची नाही कारण मला आधीच सांगितलंय तुम्ही बोललो की सगळे उठून पळतील म्हणले त्यामुळे मी बसून राहणार अजिबात एकाना सुद्धा उठायचं नाही धन्यवाद